हा पहा, या ठिकाणी हे क्रशर आहे, म्हणजे खडी निर्माण करण्याचा कारखाना आहे आणि हा डोंगरात आहे, रस्त्यापासून दूर आहे, वस्तीपासून दूर आहे, गावापासून दूर आहे. या ठिकाणी प्रदूषण होत असलं तरी या प्रदूषणाचा त्रास कोणालाही होत नाही. पहा, या मालकांनी दक्षता घेतलेली आहे. अनेक क्रशर गावानजीक आहेत. उदाहरणार्थ टोपजवळ जे क्रशर आहेत, आसपासच्या लोकांना भयानक त्रास होतोय, जेवणं कठीण होऊन बसलेलं आहे, जेवण करणं कठीण होऊन बसलेलं आहे. म्हणून हा जो कारखाना ज्यांचा आहे त्या मालकांना आपण धन्यवाद दिला पाहिजे आणि अशा मालकांचा, अशा कारखान्यांचा, अशा लोकांनी आदर्श घेतला पाहिजे आणि आपल्या तिथल्या गावाजवळच्या, शहराजवळच्या क्रशरच्या फॅक्टऱ्या बंद करून आपण दूर आणल्या पाहिजेत. तुम्हाला खर्च येत असला, लाँग रूट होत असला, वाहतूक वाढत असली, त्याला पर्याय नाही. लोकांच्या जीवापेक्षा तो भाग महत्त्वाचा नाही. या ठिकाणी लोकांच्या जीवाशी कोणत्याही प्रकारचा खेळ खेळू नये. या मालकांच्यासाठी आपण जरूर एक लाईक द्या. परत एकदा पहा, कुठेही गाव नाही आसपास, अजिबात नाही. धन्यवाद.